श्री गुरुपादुकाभ्यां नमः. आदरणीय स्वामीभक्त महादेव दामोदर भट लिखित सोहम साधना पंथराज या ग्रंथाचं वाचन क्रमशः आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण 5वं, सोहम राजयोगाचे स्वरूप आणि गुरुपदिष्ट अभ्यास याचा भाग दुसरा. सोहम हा ऊर्ध्वपंथ गगनपंथ आहे. पंथ, संप्रदाय, गुरुपरंपरा इत्यादी शब्दांना अनेक कारणांनी जो संकुचितपणाचा, आग्रही वृत्तीचा किंबहुना कडवेपणाचा एक विपरीत अर्थ घट्ट चिकटला आहे, तो सोडवण्यासाठी इथं खूपच विवेचन करावं लागेल. आम्हाला इथं आवर्जून एवढंच स्पष्ट करावयाचं आहे की इथे ऊर्ध्वपंथ, गगनपंथ या शब्दात तसा कोणताही संकुचित अर्थ नाही. यच्च यावत प्राणीमात्रांना जसं गगन व्यापून आहे तसाच हा गगनपंथ व्यापक आहे. जो जो जीव मनुष्य देहामध्ये आला त्या प्रत्येक जीवात्म्याला या ऊर्ध्वपंथाचा अनुयायी होणं आवश्यक आहे. ते कसं आणि का याचं थोडं तात्विक विवेचन करतो. चैतन्य शक्तीचा मानवी शरीरात कसा प्रवेश होतो याचं वस्तुनिष्ठ वर्णन ऐतरेय अरण्यकात आढळतं. आत्मा मानवी शरीरात कसा प्रवेश करतो याबद्दल ऐतरेय श्रुती सांगते, स ईक्षत कतरेण प्रपद्या इति स एतमेव सीमानं विदार्वैतया द्वारा प्रापद्यत सा एषा विट्टतीर्नामद्वारस्तदेतन्नान्दनम. याचा भावार्थ असा आहे की आत्म्यानं पाहिलं की या मानवी शरीरात कोणत्या मार्गानं प्रवेश करू, कारण मानवी देहामध्ये प्रवेश करता येईल अशी दोन द्वारं म्हणजे मार्ग आहेत. एक द्वार दक्षिणेकडून म्हणजे पायांच्या अग्रातून आणि दुसरं द्वार मस्तक आहे. या मस्तकाची सीमा विदारण करून त्या द्वारानं त्यानं मानवी शरीरात प्रवेश केला. गर्भाशयात मानवी शरीर पूर्णावयवांनी परिपूर्ण झालं की मस्तकावर जो टाळूचा प्रदेश असतो तो साधारणतः चौकोनी असा आहे. त्या टाळूतून आत्मा शरीरात प्रवेश करतो. नवजात अर्भकाची टाळू उघड असते, त्याचं कारण आत्मा हा मस्तिष्काला छिद्र पाडून आत प्रविष्ट झालेला असतो. टाळू भरून येईपर्यंत तिला फार जपावं लागतं. हे छिद्र म्हणजेच यौगिक परिभाषेतील ब्रह्मरंध्र अगर सहस्रदल चक्र होय. आनंदघन परमात्म स्वरूपाचा साक्षात्कार होण्याचं हे स्थान आहे.
मूळ मंत्रातील विद्रुती आणि नांदन या पदांचा एकत्रित विचार असा की ही विद्रुती, हे द्वार, हेच नांदन होय. या द्वाराला नांदनम म्हणण्याचं कारण नंदयती, आनंद प्राप्त करून देते असा धात्वर्थ आहे हे होय. जन्माच्या वेळी ज्या मार्गानं प्राण म्हणजे आत्मा शरीरात आला त्याच मार्गानं तो जर मृत्यूच्या वेळेला बाहेर गेला तर त्या जीवाला आनंद प्राप्त होतो, तो चांगल्या गतीला जातो. यतीच्या ब्रह्मरंध्राचा शंखानं भेद करण्याची प्रथा किंवा इतरांच्या शवाला अग्नी दिल्यानंतर कवटी फुटून प्राण बाहेर गेल्याची शेवटची खूण मिळेपर्यंत लोक स्मशानात बसून असतात. यातील रहस्य या वस्तुस्थितीवरून चांगलं लक्षात येईल. आल्या मार्गानं हा आत्मा शरीरातून बाहेर पडला तर त्याला आनंद प्राप्त होतो हे उपनिषद वचन सत्यच होय. पण हा आनंद याच शरीरात अखंड भोगण्याचा साक्षात्कारी महात्म्यांनी दाखवलेला मार्ग म्हणजेच सोहमरूपी ऊर्ध्वपंथ, गगनपंथ होय. आज आपण इथेच थांबूया. या प्रकरणातील यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.